नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक अशा फळाबद्दल, कारण आपण बऱ्याच वेळेला ऐकत असतो की सीझनल फळं ही आपण खाल्ली पाहिजेत, पण शक्यतो आपण त्याकडे एवढं लक्ष देत नाही, कारण सीझनल फळं ही फ्रेश, चांगली आणि व्हिटॅमिन अँटीऑक्सिडंट्सनी भरपूर असतात, जे आपल्या शरीराला खूप फायदा देत असतात. तर तसंच आज एक फळाबद्दल आपण बोलणार आहोत. हे याला आपण म्हणतो, तशी याची अनेक नावं आहेत. याला जाम, जांबू, white rose apple, white water apple किंवा मराठीमध्ये अजून बरीचशी नावं आहेत, पांढरं गुलाब सफरचंद वगैरे वगैरे. मित्रांनो, हे फळ दिसायला तर खूप लहान आहे, पण तेवढंच पॉवर पॅक आहे, कारण याच्यामध्ये भरपूर प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात, विटामिन्स असतात आणि हे आपल्या शरीराला कसे कसे फायदे देतात चला बघूया. तर मित्रांनो, हे फळ जे आहे हे सीझनल फळ आहे, म्हणजे आपल्या उन्हाळ्याच्या दिवसात स्पेशली हे फळ आपल्याला बघायला मिळतं किंवा खायला मिळतं. जे आपण उन्हाळ्याचे दिवस म्हणजे समजा मार्च ते मेच्या दरम्यान तुम्ही पकडा, हे फळ आपल्याला जास्त बघायला मिळतं. मित्रांनो, याच्यामध्ये वॉटर लेवल्स भरपूर असतात, तर त्याच्यामुळे आपल्याला हायड्रेट ठेवण्यासाठी म्हणजे आपल्या शरीरातले पाण्याची लेवल याच्याने मेंटेन राहते. त्यानंतर याच्यामुळे आपल्याला फायदा होतो हार्ट हेल्थसाठी, आपल्या हार्ट हेल्थसाठी पण हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यानंतर आहे याच्यामध्ये विटामिन ए आहे, विटामिन सी आहे, जे की आपलं इम्युन सिस्टम चांगलं ठेवायला मदत करतं. आणि रिसर्चनुसार अशी ही स्टडी आहे, बऱ्याचशा रिसर्चनुसार की याच्यानी कॅन्सर सारख्या गंभीर आजारामध्ये पण मदत होऊ शकते. म्हणजे वेगळे वेगळे जे कॅन्सर असतात तर त्या प्रकारांमध्ये याची मदत होऊ शकते. आता हे फळ डायबिटीजवाले सुद्धा खाऊ शकतात, कारण ह्याच्यामध्ये शुगर लेवल कंट्रोल करायची सुद्धा याच्यामध्ये पॉवर आहे, म्हणजे शुगर लेवल सडनली याच्यानी स्पाइक होत नाहीत. तर इतकं दमदार हे फळ आहे. शिवाय आपल्या स्किनसाठी चांगलं आहे, आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी हे फळ जे आहे सीझनल फळ, एवढंसं दिसायला लहानसं पण खूप महत्त्वाचं असं फळ आहे. तर त्यामुळे जे सीझनल फळं आहेत, आता आपण बोललो फक्त या फळाबद्दल, पण मित्रांनो अनेक सीझनल फळं असतात जी आपण खायला पाहिजे. आजकाल मार्केटमध्ये बरेच फळं बाराही महिने अवेलेबल असतात, पण असे फळं न खाता शक्यतो सीझनल फळांवर जर आपण भर दिला, आता कोणते कोणते फळं कोणत्या कोणत्या सीझनमध्ये खावे, त्यांचे काय फायदे आहेत वगैरे वगैरे, जर तुम्हाला डिटेलमध्ये तो व्हिडिओ पाहिजे असेल तर कॉमेंट नक्की करा, त्याच्यावर मी एक व्हिडिओ नक्की घेऊन येईल. कारण हे फळं खाणं, सीझनल फळं खाणं, सीझनल भाज्या खाणं खूप महत्त्वाचं असतं आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी. तर मित्रांनो, शॉर्टकटमध्ये एक थोडक्यात मी तुम्हाला या फळाबद्दल सांगायचा प्रयत्न केला. तर अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.